लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळचे वरखेड या गावातील एक व्यक्ती आहे, ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहे. भरपूर वय आहे त्यांचं आणि आजी सुद्धा आहे. जय गुरु,
जय गुरु,
जय गुरु, जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी महाराज की जय हो.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव ना तुनू म्हणजे अग्रवाल,
मूळचे राहणारे
राहणार इथं बरं.
वरखेडचे आणि आजी सुद्धा आहे आपल्यासोबत. आजी नाव सांग.
माझे नाव तुळसाबाई डोमाजी अग्रवाल.
अच्छा, तर तुम्ही लहानुजी बाबाला पाहिलं आहे?
हो,
हा, कोणत्या वर्षी पाहिलं सांगा? जवळपास आठवत नाही आता.
मी त्या लहान पाहत चालू मरेपर्यंत पाहिलं,
मरेपर्यंत पाहिलं, 71 सालापर्यंत. तर तुमच्या आयुष्यात घडलेला प्रसंग सांगा.
मरेपर्यंत.
तुमच्या मुलाच्या बाबतीत जो प्रसंग घडला तो सांगा.
माझ्या मुलाला काही हात होता,
काय होतं?
हायड्रोसिल.
हात होता, तर तो काही केला पाहिजे नाही.
हायड्रोसिल. हा, बरं.
मग आमच्या इथे सोनारची पोरगी होती,
रडू नका, शांत सांगा.
रडू नका, रडू नका, शांत सांगा, चांगला आवाज आला पाहिजे.
हं,
तिचं नाव होतं विमल.
विमल असं.
मग विमल, मी, माई आई, मी
रडू नका,
रडू नका, रडू नका, चांगला आवाज आला पाहिजे, भक्तायले कळलं पाहिजे.
आवाज आला पाहिजे.
हो हो, भक्तायले कळलं पाहिजे.
टीव्हीवर आवाज येते मग तुमचा.
मग कोण कोण जण गेले होते मग बाबाजीच्या दर्शनाले?
बाबाच्या दर्शनाला आम्ही दर हप्ते जातो.
कोण
आम्ही
दर हप्ते जाऊ म्हणजे.
दर हप्त्याला जाय. हा, मग ते कोण कोण गेले मग तिथं दर्शनाले?
तर हप्त्याला आई गेली, मी गेलो, ती पोरगी सोबत गेली, तो पोरगाही गेला. पोरगा आहे आता इथे झोपला आहे, तो झोपला आहे.
बर बर बर, ठीक आहे. बर बर, पुढं सांगा मग काय झालं?
मग काय झालं, आम्ही तिथे गेलो मग बाजी भिंतीकडे पाहत आहे,
भिंतीकडे पाहत होते. हो
ते बाय भिंतीकडे, आम्ही भाऊ याच्या डुंगणाकडे
हो, <laughs> मागून. हो, पाठीमागून. हो
बघून असं कसं काय झालं, काय झालं.
हा,
ते पोरी गेली गेली बाजीच्या दर्शनाले.
हो,
बाजी दर्शन गेले, काय द्याले म्हणे माय मी
कायले आली म्हणे.
काय द्याले म्हणे तू, म्हणे बाजी एक म्हणे मोठा आहे म्हणे आमचा बाबू म्हणे काही तर काही गेला बसतच आहे म्हणे त्या तुझी
हा, का हायड्रोशील बसतच नाही म्हणे. हा, बर,
कोण ना बसून जाईन, आता बसून जाईन म्हणे, काय घाबरू नको म्हणे.
बाबाजी म्हणे.
हा बाबाजी म्हणे आता आता बसून जाईन.
हा, काय मग प्रसाद गिसाद दिला का त्याले मग?
त्या पोरीला प्रसाद गिसाद दिला होता काय?
हो.
हं, का मारलं?
फेकून मार.
गम गमल्या गम म्हणतात गमलं रे त्या गमना.
पोटा समजा ते चिरणी दाणे देते तिच्या अंगावर फेकून.
हां, फेकून दिले असं काय?
आमचा ह्या बाईचा पोराचा बाप त्याला कड पडे.
हां, कोड पडे. हां, बरं.
हा कड पडे तर लय केलं वाना वानाचं, ते काही नाही बसेच नाही.
हां. हं.
मग एक इच्छी सोनारीन बाई आहे तर म्हणते चालतो म्हणते दिवसाबाई म्हणते दिवसा आपल्या चाकड गेले.
बरं. हो.
मग त्यानं अन्न दिंदी आंघोळ केली,
तिथं आमचा तेली होता
हं.
चिरणीचे दाणे घेतले.
हो.
कुठं धनदास हा बया
मग बावजीच होतेच
हां, बरं सांग.
लागायचा होता. त्याच्या घरी नेहमी जुवा खेळे, तिथं जुवाच राहायची मामी.
हो. हं.
त्या घरी जुवा प्रसिद्ध होता.
हं.
मग आम्ही गेलो का हो तिथं जुवा खेळत लोक.
हं.
हो म्हणे जुवा बंद करायला पाहिजे.
हं. हं.
जुवापासून म्हणजे कोणावर नाही रे. आमचा एक सोबत होता रे, जो त्यानं मारला डाव डाव मारला बैराम खोडगी म्हणून आहे.
भलं झालं नाही. हो हो. बरं.
तर तो तिथं ते तो आमच्या जातीचा आहे तेली वैद्य.
हो हो.
मग सगळं सगळं काय झालं काय बाबाजी तिथं गेले.
हं.
काय खेळला का खेळता का बे?
हं.
त्या होय तो
हो
बरं.
खेळता येते हो.
हो.
पोराचा बाप
मग?
ते एका जणा म्हणजे मानवाने पैसे माहिती नाही.
हां.
त्याला मारले 2800 रुपये. कांदे काढ लावा 2800 मारले.
हां.
2856 रुपये आले.
असं.
अरे म्हणे त्या मामी बाबाजी खूप आहे 5600 रुपये जाणून त्याला कल म्हणून बाबाजीनं.
हं. हं. हो.
मग बाबाजी म्हणे आता म्हणे गमत नाही म्हणे, मी चाललो म्हणे बाबाजी जातो नाही.
हं.
कुठे जाता तुम्ही?
हं.
जिथं बरं वाटलं तिथं बसन म्हणे.
हं.
मग पडतो रोज त्याला एक निंबाचं झाड आहे म्हणतात, त्या निंबाखाली जाऊन बसले बाबाजी.
हो.
आम्ही गेलो, आम्ही बसलो. त्या पोरीनं प्रसाद वाटला, तो प्रसाद सोबत नेला होता, तो सगळ्यांनी वाटून दिला.
हो. हो.
वाटून दिलं त्यानंतर म्हणे मग तुझं नाव काय? म्हणे माझं नाव विमल आहे.
हो.
कोणाची पोरगी नेऊ? म्हणे मी बापूराव सोनाराची.
हां.
ते नातेवाईक कोणा कोणा गावात राहिले नाही.
वर पा, वर पा. हां. हं.
तुमचे नातेवाईक कोणा कोणा गावात राहिले? माई बहीण आहे म्हणे एक आरवीला
हां.
सुबिना.
येवलेकराच्या घरी.
हं.
तिथे दोन पोरं आहे म्हणे, एक मोका आहे म्हणे, जेव्हा मी बोलत नाही बोलून नाही म्हणे.
हं. हं.
पण ते अजून आहे तिथेच आहे, पण बोलत नाही.
हं. हो.
बोलते म्हणजे आपल्याला समजत नाही.
हो.
4-5 वाजले मामी आले चालला का गावाकडे चाल ना मग.
हं.
आमच्या गावचे 3 किलोमीटर आहे.
हो.
मग आम्ही जेवलो खावलो म्हणतं, मग आम्ही आलो गावाकडे आलो.
बर, आता आजी ते कडपडाचा सांग प्रसंग सांग पोराचा कसं.
तर मग ह्या दोघी सोनारीन सोनारीन बाई आणि एक माहीत चिपडी ह्या शरीरात ह्या ह्या होय पोरगा.
हं, हं. हो. बर बर.
हा ह्या होय पोरगा, ह्या पोराचा बाप आहे.
हो हो हो. हो, ठीक आहे.
मग आता कसं करा, मग चाल ना म्हणजे दिवसाबाई आपण बाबाजीच्या भेटीला जाऊ दे.
हं. हो.
मग तिनं काही नाही घेतलं, चिरण्याची जायची पुडी घेतली.
हो.
मग बाबाजी होते भीती खूप.
बर.
ती त्या बाबाजीचं माहीतच आल्या आम्ही दोघी जण.
हं,
मग ते मी घरी होती.
हं,
बसते ना बसते ना, अरे बसते ना, अशी पुडी धरली.
हं.
मग आधी पुरा पुडी फेकली.
फेकून दिली.
हा फेकली.
मग काय झालं? मग बसला, आराम झाला.
खरखर त्याचा मान आला. हा आराम झाला.
पहा, हे समर्थाची कृपा.
एवढं लाग वारंवार त्याला लावलं पण बसलं नाही.
हं.
तर बाबाजीनं पुडी फेकली तर मग पोराची
बसलं बसलं. पहा, हा प्रसंग तुम्हाला माहीत आहे.
चांगले हा
आणि दाजीने बरेचसे प्रसंग सांगितले. आता वयोमानानुसार त्याचा आवाज आणि त्याला आठवण आली का रड येते.
हो ते
तर आज तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांची माहिती सांगितली आणि आपले टाकरखेड्याचे विनोदरावजी डोळस यांना बाबाजीची 3 वर्षाच्या आधी भेट झाली होती तंदुरुस्त असताना, परंतु बाबाजीची मर्जी असावी, आज 3 वर्षानंतर आम्हाला तुमच्या घरी पाठवलं बाबाजीनं.
हो झाली. चांगलं.
तर जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.